तुझीच मी अशी ही भाग 28. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की किती परफेक्ट दिसतात दोघे सोबत, मेड फॉर ईच अदर. करण स्वतःशीच बोलत त्याच्या कामाला लागतो. ड्रायव्हर, गाडी आपल्या नेहमीच्या जागेवर घे. अंश त्याच्या गाडीमध्ये बसत बोलतो. ओके बॉस, ड्रायव्हर बोलतो. एका अंधाऱ्या खोलीत रात्रीपासून दोघांना चेअरवर बांधून ठेवलं होतं. एक जण पूर्ण शुद्धीत होता आणि भीतीने थरथर कापत होता, तर दुसरा दारूच्या नशेत गाढ झोपलेला. आता पुढे. सकाळ झाली तरी तो उठायचं नाव घेत नव्हता, तर पहिला भीतीने थरथर कापत होता. त्याला आपल्याला ह्या लोकांनी का पकडून आणले हेच समजत नव्हते आणि खोलीत अंधारामुळे त्याला दुसऱ्या व्यक्तीचा चेहराही दिसत नव्हता. फक्त काल रात्री काही काळ्या कपड्यातील धट्ट्याकट्ट्या लोकांनी त्याला उचलून आणले एवढेच त्याला आठवत होते. खोलीबाहेर बॉडीगार्ड्स उभे होते. एका पाठोपाठ एक गाड्यांचा ताफा येऊन थांबला. त्याचे आगमन झाले. जॅक पुढे येऊन त्याच्या गाडीचा डोअर उघडतो. तो गाडीतून खाली उतरून मोठे मोठे पाऊल टाकत समोर चालू लागतो. टपटप बुटांचा आवाज ऐकून खुर्चीत बांधलेला माणूस सावध होऊन बंद असलेल्या दरवाजाकडे पाहू लागतो. गार्ड समोर येऊन डोअर उघडतो तसा तो रुबाबात आत येतो. गार्ड पटकन रूममधील लाईट लावतो. खूप वेळ अंधारात राहिल्याने आणि अचानक डोळ्यावर प्रकाश पडल्याने खुर्चीतला व्यक्ती डोळे घट्ट मिटून घेतो आणि परत उघडतो. समोर अंशला बघून तो भीतीने थरथर कापायला लागतो. अंश डोळ्यावरचे ग्लासेस काढून पहिल्या व्यक्तीवर जळजळीत कटाक्ष टाकून दुसऱ्या व्यक्तीकडे बघतो. त्याला निवांत झोपलेला बघून अंशचा राग उफाळून येतो. तो गार्डला इशारा करतो तसं गार्ड त्या झोपलेल्या व्यक्तीच्या तोंडावर थंड पाणी ओततो. पाऊस, पाऊस ओरडत तो व्यक्ती दचकून डोळे उघडतो. समोर अंधुकसा ओळखीचा चेहरा दिसतो.
तो परत डोळे मिटून उघडतो.
परत तेच. समोर अंशला बघून त्याला विश्वास होत नसतो की खरंच तो आहे का. तो आपले डोळे चोळण्यासाठी हात हलवतो तर त्याला जाणवतं त्याला बांधून ठेवलं आहे.
तो समोर बघतो तर अंश रुबाबात चेअरवर बसून त्याच्याकडे रोखून बघत होता. त्याच्या आजूबाजूला बरेच गार्ड्स होते तर बाजूच्या चेअरवर एका व्यक्तीला बांधले होते. शुभमला त्याचा ओळखीचा चेहरा दिसत होता. अंश, तू? तो व्यक्ती आवंढा गिळत बोलतो. ओळखलं तर तू. मला वाटलं विसरला असाल मिस्टर शुभम. अंश बोलतो. शुभम नाव ऐकून पहिल्या व्यक्तीचे कान टवकारले. तुला असं विसरून कसं चालेल? तू तर माझा कॉलेजपासूनचा दुश्मन आहेस. पण तू मला असं बांधून का ठेवलंयस? शुभम रागात बोलतो. तुला का पकडून ठेवलंय ते तर तुला चांगलंच माहीत असेल. अंश त्याच्यावर नजर रोखून बोलतो. कशाबद्दल बोलतोयस तू? शुभम काहीही माहीत नसल्याचा आव आणत बोलतो. कळेल लवकरच. अंश बोलून दुसऱ्या व्यक्तीकडे बघतो. तो व्यक्ती आधीच भीतीने थरथर कापत होता. मिस्टर डिटेक्टिव्ह अर्चित सरदेसाई, ओळखलं का? अंश विचारतो. हो हो, तुम्हाला कोण नाही ओळखत? अर्चित स्वतःला सावरत बोलतो. गुड. तुला इथे का आणलंय कळलंच असेल. अंश बोलतो. नाही सर. अर्चित अडखळत बोलतो. ओके, मीच सांगतो. जॅक. अंश बोलतो. येस बॉस. जॅक बोलतो. मी तुझ्याकडे दिलेले पुरावे दे इकडे. अंश बोलतो. Yes boss. Jack समोर येऊन अंशच्या समोर पुरावे ठेवतो. गार्ड्स, डिटेक्टिव्ह अर्चित सरदेसाई आणि शुभम वाघला जरा सामोरासमोर आणा आणि दोघांचे हात सोडा. अंश ऑर्डर देतो. अर्चित नाव ऐकून शुभमला सगळं क्लिक होतं. आता आपलं सत्य आणि सगळे कारनामे अंशला समजले आहेत आणि तो आता आपल्याला सोडणार नाही विचार करूनच शुभमला घाम फुटतो. मी तुला काही वर्षापूर्वी एका केसची इन्फो काढायला सांगितली होती, तेव्हा हे पुरावे तूच दिले होते ना मला, आठवतंय का? अंश विचारतो. हो हो. अर्चित घाबरून चेहऱ्यावरचा घाम पुसत बोलतो. हे पुरावे खरे आहेत का? अंश विचारतो.
तसे शुभम आणि अर्चित एकमेकांना बघतात. शुभम त्याला इशारा करत असतो. हो हो, मी काढलेली इन्फो अगदी खरी आहे. अर्चित धीर एकवटून बोलतो. मग हे काय आहे? जॅक त्याच्यासमोर दुसरे पुरावे ठेवत बोलतो. तसं अर्चित पुराव्यांकडे बघून अंशकडे बघतो. हे बघ, मला सगळं सत्य माहीत आहे, तरी तुझ्या तोंडून ऐकायचं आहे, कारण ह्या शुभमला काही आठवत नाही ना. अंश त्याला रोखून बघत बोलत होता. त्याचे डोळे आग ओकत होते. अर्चितला कळून चुकलं, आता आपलं काही खरं नाही. तसं अर्चित भीतीने ततपप करू लागतो. तू असा नाही बोलणार, पण डोंट वरी, आम्ही तुला बोलतं करू. अंश खुनशी हसत बोलतो. अर्चित घाबरून अंशकडे आणि नंतर शुभमकडे बघत असतो. शुभम मात्र त्याला ओळखत नसल्याचे भासवत होता. गार्ड्स, जोपर्यंत हा बोलत नाही तोपर्यंत ह्याचा चांगला पाहुणचार करा. अंश ऑर्डर देतो. Yes boss. Guards बोलून अर्चितकडे येऊ लागतात. त्या धिप्पाड बॉडीगार्ड्सना आपल्या दिशेने चालत येताना पाहून अर्चित आणि शुभमची बोबडीच वळते. पण तरी शुभम शांत बसून होता. त्याला वाटत होतं काही जरी झालं तरी अर्चित त्याचं तोंड उघडणार नाही. पण इथे मात्र उलटच होतं. जसा बॉडीगार्ड समोर येऊन अर्चितला मारणार तसं अर्चित घाबरून ओरडत बोलतो. सांगतो सांगतो, प्लीज मला मारू नका, मी सगळं खरं काय ते सांगतो. अंश गार्ड्सला इशारा करतो तसे ते अंशच्या मागे येऊन उभे राहतात. बोल लवकर. जॅक बोलतो. अर्चित एक नजर शुभमकडे बघतो, जो त्याला इशारा करत असतो. पण अर्चित त्याला इग्नोर करून बोलू लागतो. सर मी खरं सांगतो, मी काही केलं नाही. जे काही केलं ते ह्या शुभमने. मी सर्व इन्फो आणि खरे पुरावे घेऊन तुमच्याकडे निघालो होतो, तेव्हाच मला एका अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. तो कॉल शुभमचा होता. ह्याने माझ्या मुलाला किडनॅप करून मला धमकी दिली. जर मी तुम्हाला सर्व पुरावे दिले तर हे माझ्या मुलाला मारून टाकतील.
मला माझा मुलगा हवा होता. मी माझ्या मुलाच्या प्रेमापोटी ह्यांनी जे सांगितलं ते सर्व केलं. ह्यांनी ते खरे पुरावे माझ्याकडून घेऊन खोटे पुरावे देऊन मला तुमच्याकडे पाठवलं. तेच खोटे पुरावे मी तुम्हाला दिले होते. मला माफ करा. माझा कोणता वाईट हेतू नव्हता. मी फक्त माझ्या मुलाला वाचवण्यासाठी केलं. माफ करा मला. अर्चित रडत बोलतो. तू तुझ्या मुलाला वाचवण्यासाठी केलंस, पण एकदा जर मला खरं काय ते सांगून पुरावे दिले असतेस तर मी नक्कीच तुझी मदत केली असती. तुझ्या मुलाला काहीही होऊ दिलं नसतं. अरे तू दिलेल्या पुराव्यांवर विश्वास ठेवून मी माझ्या प्रेमाला माझ्यापासून दूर केलं. तिच्यावर नाही नाही ते आरोप केले. तिने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मी तिला दिली. अंश रागात बोलत होता. मला माफ करा. मला माहीत नव्हतं त्या पुराव्यांमुळे एवढं सगळं होईल. माझा कोणता वाईट हेतू नव्हता. मी फक्त माझ्या मुलाला वाचवण्यासाठी केलं. माफ करा मला. अर्चित रडत बोलतो. तुझ्यामुळे आमच्या आयुष्यातील एवढी वर्ष वाया गेली. ते तुझ्या माफी मागण्याने ते वर्ष, ते क्षण परत येणार आहेत का? अंश रागात बोलतो. अंशचा प्रश्न ऐकून अर्चित खाली मान घालून गप्प बसतो. त्याला गप्प बसलेलं पाहून अंश बोलतो. माझ्याकडे चुकीला माफी नाही. अंश बोलून गार्डला इशारा करतो. अंशचा इशारा समजून गार्ड्स अर्चितला तिथून घेऊन जातात. तसं अंश त्याचा मोर्चा शुभमकडे वळवतो, जो की अंशकडे बघून कुत्सितपणे हसत होता. त्याला हसताना पाहून अंश हाताच्या मुठी आवळतो. सो अंश, फायनली तुला खरं काय ते समजलं, पण लेट समजलं. आता समजून काय उपयोग? तू केलेल्या आरोपामुळे, तू दिलेल्या त्रासामुळे तुझ्यावर प्रेम करणारी प्रिया तुझ्यापासून दुरावली ना? आता तू कितीही माफी माग, प्रिया तुला कधीच माफ करणार नाही. शुभम हसत बोलतो. का केलंस तू असं? काय बिघडवलं होतं आम्ही तुझं? अंश राग कंट्रोल करत बोलतो. का म्हणजे प्रियासाठी. मला हवी होती ती. माझं प्रेम होतं तिच्यावर आणि तिला मिळवण्यासाठी मी काहीही करायला तयार होतो. किती प्रयत्न केला मी तिला मिळवण्यासाठी, पण ती मला जराही भाव देत नव्हती. कारण तिचं तुझ्यावर प्रेम होतं आणि तुझंही प्रियावर प्रेम होतं. मला तू तिच्या आसपास असलेला आवडायचा नाही आणि लवकरच तू प्रियाला प्रपोज करणार होतास हे मला माहीत होतं.
प्रिया तुझ्यावर प्रेम करत असल्याने ती तुला नक्की होकार देईल मला खात्री होती. पण मी तिला तुझं झालेलं कधीच पाहू शकत नव्हतो. कारण प्रिया माझी नाही झाली तर मी तिला तुझीही होऊ देणार नव्हतो. म्हणून मी तुझ्यात आणि प्रियामध्ये गैरसमज निर्माण करून तुम्हा दोघांना वेगळं करणार होतो. पण तो रॉकी मध्ये आला. त्याला माझा प्लॅन समजला. मग मी नाईलाजाने रॉकीलाही उडवलं आणि मग माझं काम जास्तच सोपं झालं. आणि पुढे काय झालं तुला माहीतच आहे. शुभम वेड्यासारखं हसत बोलतो. तसे अंश रागात शुभमच्या तोंडावर पंच मारतो. शुभम अजूनही हसतच होता. तुला आणि प्रियाला वेगळे करण्यासाठी मी काय काय केलं, पण तुमचं नशीब जोरावर होतं. तुम्हा दोघांना वेगळे करूनही शेवटी तुमचं लग्न झालंच. पण काय उपयोग? तू त्या अर्चितने दिलेल्या पुराव्यांवर विश्वास ठेवून प्रियाला फक्त त्रास दिला आणि त्यामुळे ती तुझ्यापासून दूर निघून जाईल. प्रिया तुझी कधीच होणार नाही, कधीच नाही. शुभम अजूनही हसत बोलत होता. प्रिया फक्त माझी होती, माझी आहे आणि कायमच माझी राहणार. तुझ्यासारखे 56 आले तरी तिला माझ्यापासून वेगळे नाही करू शकत. अंश चिडून त्याला मारू लागतो. अरे मी तुला घाबरतो का? हिंमत असेल ना तर मला सोड आणि गार्ड्सला मध्ये नको घेऊस. आपली लढाई आहे ना, आपणच लढू. हिंमत असेल तर सोड मला. शुभम अजूनही गुरमीत बोलत होता. ओके, तुझी ही पण इच्छा मी पूर्ण करतो. अंश बोलून गार्ड्सला इशारा करतो. तसे गार्ड्स शुभमला सोडतात आणि बाजूला उभे राहतात. तसा शुभम उठून उभा राहतो. अंशने त्याचा कोट काढून जॅककडे दिला. हाताच्या स्लीव्ज वर फोल्ड केल्या आणि शुभमला बोटाने इशारा करून ये म्हणून सांगितलं. शुभम चवताळून अंशला मारायला धावून जातो. शुभमने पहिला वार केला, पण अंशने तो चुकवला आणि शुभमच्या पोटात पंच मारला. तसा शुभम अजून चवताळून अंशच्या अंगावर धावून जातो. दोघांमध्ये चांगलीच जुंपली होती. अंश शुभमवर भारी पडत होता, पण शुभम माघार घ्यायला तयार नव्हता. अंश रागाने शुभमला मारत होता. शुभम मार खाऊन अर्धमेला झाला होता. त्याच्या नाकातोंडातून रक्त येत होते, तरी अंश थांबायचं नाव घेत नव्हता. त्याला मारतच होता. बॉस स्टॉप, मरेल तो. जॅक अंशला पकडत बोलतो.
जॅक सोड, आज मी ह्याला सोडणार नाही. ह्याच्यामुळे खूप काही भोगलंय मी. याच्यामुळे मी प्रियाला गमावता गमावता राहिलोय. अंश बोलून जोरात जॅकला ढकलून देतो आणि परत शुभमला मारू लागतो. बॉस, ह्याच्या रक्ताने तुम्ही का हात खराब करताय? आम्ही आहोत, ह्याची चांगली खातिरदारी करतो. जॅक बोलतो. ह्याला इतकं टॉर्चर करा की ह्याने जिवंतपणी मरणयातना भोगल्या पाहिजेत, पण हा मेला नाही पाहिजे. अंश कडक आवाजात ऑर्डर देऊन डोळ्यावर ग्लासेस चढवून तिथून निघून जातो. शुभम मात्र तिथेच बसून अंशच्या पाठमोऱ्या आकृतीकडे दात ओठ खात बघत होता. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.